Solapur Lok Sabha मतदारसंघातून काँग्रेसच्या उमेदवार आमदार प्रणिती शिंदे ह्या आघाडीवर असल्याचा अंदाज लोकसभा निवडणुकीच्या मतदानानंतरच्या एक्झिट पोलनुसार वर्तवण्यात आलाय. एक्झिट पोलच्या अंदाजानुसार भाजपचे उमेदवार Ram Satpute हे पिछाडीवर राहण्याची शक्यता आहे. त्यामुळे सोलापूरमध्ये भाजपचे हॅट्रिकचे स्वप्न भंग पावणार असण्याची शक्यता या एक्झिट पोलनुसार आहे. सोलापूर लोकसभा मतदारसंघात काँग्रेसकडून आमदार प्रणिती शिंदे तर भाजपकडून आमदार Ram Satpute हे निवडणुकीच्या रिंगणात उतरले होते. दोन्हीही युवा आमदारांमध्ये जोरदार फाईट बघायला मिळाली. एक्झिट पोलच्या अंदाजानुसार निकाल आला तर सोलापूर लोकसभा मतदारसंघात हॅट्रिकचे भाजपचे स्वप्न पूर्ण होणार नसल्याचं दिसून येत आहे. सोलापूर लोकसभा मतदारसंघातून काँग्रेसच्या उमेदवार आमदार प्रणिती शिंदे या आघाडीवर असल्याचा अंदाज लोकसभा निवडणुकीच्या मतदानानंतरच्या एक्झिट पोलनुसार वर्तवण्यात आलाय. एक्झिट पोलच्या अंदाजानुसार भाजपचे उमेदवार आमदार Ram Satpute हे पिछाडीवर राहण्याची शक्यता आहे. त्यामुळे सोलापूरमध्ये भाजपचे हॅट्रिकचे स्वप्न भंग पावणार असल्याची शक्यता या एक्झिट पोलनुसार आहे. सोलापूर लोकसभा मतदारसंघात काँग्रेसकडून आमदार प्रणिती शिंदे तर भाजपकडून आमदार Ram Satpute हे निवडणुकीच्या रिंगणात उतरले होते. दोन्हीही युवा आमदारांमध्ये जोरदार फाईट बघायला मिळाली. एक्झिट पोलच्या अंदाजानुसार निकाल आला तर सोलापूर लोकसभा मतदारसंघात हॅट्रिकचे भाजपचे स्वप्न पूर्ण होणार नसल्याचं दिसून येत आहे. सोलापूर लोकसभा मतदारसंघातील 6 पैकी 5 मतदारसंघात महायुतीचे उमेदवार आहेत. त्यानंतरही एक्झिट पोलच्या अंदाजानुसार आमदार प्रणिती शिंदे या आघाडीवर असल्याचा अंदाज वर्तवण्यात येत आहे. त्यामुळे भाजप आणि महायुतीला तो मोठा धक्का असण्याची शक्यता आहे. अर्थात हे एक्झिट पोलचा अंदाज आहे, प्रत्यक्षात निकाल हे 4 जूनला लागणार आहे. त्यात काय निकाल येतो याकडे आता सोलापूरकरांचं लक्ष लागलेलं आहे. लाईव्ह अपडेट्स आपण HPN Marathi न्यूजच्या माध्यमातून 4 जूनला पाहणार आहोत. तोपर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील.